इगतपुरी तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी पाड्यावरील खैरेवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी व श्री साई सहाय्य समितीच्या वतीनं शालेय साहित्यांची मदत पोहोचवण्यात आली. खैरेवाडीला जाण्यासाठी चिंचलखैरे या गावात गाडी किंवा वाहनं लावून पायी चार ते पाच किलोमीटर पायी जावं लागतं. जंगलातून पायवाटेनं जाताना अरुंद पायवाट, दोन छोटे डोंगर, छोटे मोठे पाण्याचे ओहोळ पार करून जावं लागतं. मागे जिल्हाधिकाऱ्यांनी देखील या गावी भेट दिली, परंतु अजून देखील म्हणावी इतकी सोयीसुविधा या गावी पोहोचल्याच नाहीयेत. शासनाने या वाडीकडे गांभीर्यानं बघितलं तर नक्कीच शासकीय योजना, सोयीसुविधा या वाडीला मिळून त्यांचं जीवनमान सुधारून, विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर सुधारून ते शिक्षणाच्या प्रवाहात येऊन त्यांचं जीवनमान नक्कीच उंचावतील. इथले शिक्षक श्याम आदमाने, संतोष केवारे हे इथल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देत असून ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता नित्यनियमानं आपल्या शिक्षणाचा वसा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असून शालेय विद्यार्थ्यांना सामाजिक क्षेत्रातून मदत मिळावी यासाठी सतत प्रयत्नशील असतात. प्रभुनयन फाउंडेशन श्री साई सहाय्य समितीच्या माध्यमातून दरवर्षी या शाळेला शालेय साहित्यांची मदत केली जाते. अध्यक्ष आनंद मवानी हे मुलांच्या शिक्षणासाठी मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. शासनानं वाडीकडे लक्ष देऊन डांबरी किंवा सिमेंटचा रस्ता केल्यास दळणवळणाचा मार्ग सुकर होऊन इथल्या सामाजिक जीवनमान नक्कीच उंचावेल असा आशावाद व्यक्त केला. इथले शिक्षक श्याम आदमाने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आपल्या इगतपुरी तालुक्यातील सर्वात दुर्गम अशा खैरेवाडी या ठिकाणी प्रभुनयन फाउंडेशनचे आनंद मवानी सर तसेच साई सहाय्य समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत शा शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळू उघडे हे उपस्थित होते. मी शाळेच्या वतीने आणि पालकांच्या वतीने प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय श्री आनंद मवानी सर आणि साई सहाय्य समिती इगतपुरीचे अध्यक्ष राजभाऊ देवळेकर या या दोघांचाही शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी हे अतिशय दुर्गम व डोंगराळ भागातील वस्ती असून या ठिकाणी तीस ते पस्तीस कुटुंब रहिवासी असून तालुक्यातील सर्वात दुर्गम व डोंगराळ अशा समजल्या जाणाऱ्या या आदिवासी बहुल पाड्यामध्ये संपूर्ण आदिवासी कुटुंब राहतात. शाळेमध्ये एकूण एक ते पाच ते वर्ग असून त्यामध्ये तेरा विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. शालेय साहित्य, त्याचबरोबर दप्तर, म, छत्री, रेनकोट अशा शालेय अ, कामामध्ये उपयोगी पडणाऱ्या अ, साहित्याची जर अजून त्यांना काही मदत झाली तर निश्चितच अ, त्यांच्या शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी किंवा त्यांना शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यासाठी पोषक असं वातावरण तयार होईल. त्याकरता अ, अजून कोणी जर सेवाभावी संस्था या ठिकाणी येऊन अशी मदत देत असेल तर निश्चितच आम्ही त्यांचं स्वागत करू, असं आवाहन शाळेच्या वतीने मी करतो.
Nitin Chandwadkar, news seven Marathi, Igatpuri.